लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जो सोळावा हप्ता आपल्याला वितरण चालू आहे, सोळावा ऑक्टोबरचा हप्ता, तर या हप्त्याचं आज वितरण सुरू आहे का? कारण की आज वितरणाचा तिसरा दिवस आहे, सर्वांना माहीत आहे. त्यामुळे आज वितरण चालू आहे का, एकदा मी त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देऊन टाकतो आहे. कारण प्रचंड अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांनी हा प्रश्न विचारला आहे की आजही वितरण चालू आहे की नाही सर, तर त्या संदर्भातच तुम्हाला आज वितरण सुरू आहे का, तर त्या संदर्भात आपल्या चॅनलवर आपण कम्युनिटी पोस्टमध्ये एक पोल पण घेतला होता आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलं बघा की चौऱ्याहत्तर टक्के म्हणजे एक हजार लोकांपैकी चौऱ्याहत्तर टक्के लोक म्हणतायत की आज सहा नोव्हेंबर गुरुवार रोजी त्यांना जो आहे हप्ता प्राप्त झालेला आहे. लाडकी बहीण योजनेचा त्यांना आज किती तारखेला, सहा नोव्हेंबरला त्यांना हप्ता प्राप्त झालेला आहे. तर चौऱ्याहत्तर टक्के लोकांनी ते म्हणलेलं आहे आणि यावरून आपल्याला स्पष्ट दिसत आहे, कारण मोठ्या संख्येमध्ये त्याच्यामध्ये जे आहे मॅक्झिमम लोकांचं म्हणणं आहे की त्यांना आज हप्ता आलेला आहे. आणि एक त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की या म्हणजे सोळाव्या हप्त्याचं जे वितरण आहे, तर हे वितरण अजून किती लोकांना प्राप्त झालं आहे किंवा आपल्या ज्या चॅनलच्या फॅमिलीमध्ये किती लोकांना अजून वितरण होणे बाकी आहे, त्याचा पण आपण एक पोल घेतला होता आणि त्या पोलमध्ये तुम्ही पण सहभागी होण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही आज तुम्हाला हा सोळावा हप्ता आला असेल, म्हणजे आज किंवा याच्या दोन तीन दिवसापूर्वी जरी आला असेल, आज हे वितरण जे आहे हे तर सुरू आहेच, आज आज वितरण सुरूच आहे नो डाऊट, परंतु तुम्हाला इथे दुसराही एक पोलमध्ये मी प्रश्न विचारला होता की लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा सोळावा हप्ता, बघा ऑक्टोबरचा सोळावा हप्ता तुम्हाला मिळाला आहे का किंवा नाही, त्यासाठी खालील पोलमध्ये सहभागी व्हा. आणि त्याच्यामध्ये बघा सत्याऐंशी टक्के म्हणजे जवळपास नव्वद टक्के लोकांनी सांगितलं आहे की त्यांना हप्ता प्राप्त झालेला आहे. त्यामुळे पहिले जे दोन दिवस आहे, खरं तर पहिल्याच दिवसामध्ये सर्वाधिक लाडक्या बहिणींना त्यांच्या अकाउंटला पैसे गेलेले होते. त्यामुळे सत्याऐंशी टक्के लोकांनी सांगितलं, बघा किती सत्याऐंशी टक्के लोकांनी सांगितलं आहे की त्यांना सोळावा, होय मला सोळावा हप्ता मिळाला आहे. तर याच्यामध्ये पण काही असे तेरा टक्के लोक आहेत, तर ह्या तेरा टक्के लोकांना माझं असं म्हणणं आहे की तुम्ही पहिल्यांदा तुमचं आधार सीडिंग जे आहे तर ते पाहून घ्या. आधार सीडिंग जे आहे कधी कधी इनॅक्टिव्ह होतं, ते ॲक्टिव्ह पाहिजे आपल्याला. ॲक्टिव्ह जर असेल तर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. आणि जर जे लाभार्थी ज्यांच्या घरामध्ये कुणीही यापूर्वी लोनसाठी किंवा कोणत्याही कारणासाठी जर I T R म्हणजे आयकरदाता असेल, I T R income टॅक्सचा जर भरला असेल तर त्यांचे फॉर्म पण ऑगस्ट महिन्यापासून लक्षात ठेवा, ऑगस्ट महिन्यापासून त्यांचे फॉर्म रद्द व्हायला सुरुवात झालेली आहे. ही बाब पण सर्व सर्वांनी समजून घ्यायची आहे. जसं की जानेवारी महिन्यापासून तुम्हाला माहीत आहे की ज्यांच्याकडे कार आहे म्हणजे चार चाकी, तर अशा लाभार्थ्यांचे फॉर्म रद्द व्हायला सुरुवात झाली होती. आणि त्याच्या अगोदर पण आपण छोट्या छोट्या गोष्टी जे होतं, जसं की जूनला जर आपण खास करून विचार केला, जून महिन्यामध्ये ज्या रेशन कार्डवर दोनपेक्षा अधिक लाभार्थी होते तर अशा लाभार्थ्यांचा जून महिन्यापासून लाभ बंद व्हायला सुरुवात झाला. जानेवारीमध्ये कारवाल्यांचा, ऑगस्टवाल्यांचा तर कधी ऑगस्टवाल्यांचा I T आरचा संदर्भ आला, सॉरी I T आरचा जे आहेत लाभार्थी I T R ज्यांनी भरला होता तर त्यांना ऑगस्ट महिन्यापासून त्यांचा लाभ बंद होत आहे. असे वेगवेगळे कारणं मी तुम्हाला ज्या वेळेच्या त्यावेळेस सांगितले होते. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक अंदाजा पण लागेल की एखाद्या महिन्यामध्ये यापैकी जर तुमचा लाभ बंद झाला तर प्रायमरी म्हणजे सर्वात महत्त्वाचं कारण काय असू शकतं. जसं की जूनचं सांगितलं तुम्हाला की मल्टिपल इन फॅमिली हा जूनमधला सर्वाधिक मोठा प्रॉब्लेम होता. ऑगस्टमध्ये लाभ थांबला असेल तर तुमचा I T R त्याचं कारण असू शकतं. जानेवारीमध्ये थांबला असेल तर चार चाकी तुमच्या नावावर असण्याचं कारण असू शकतं. एकंदरीत हे छोटे मोठे प्रश्न आहेत, परंतु मात्र अशा अजून काही लाडक्या बहिणी असतील त्यांना अजूनही माहीत नसेल की मला माझा हप्ता कशामुळे येत नाही, तर तुम्ही महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला विनंती करू शकता. त्यांना त्याचं कारण माहीत असतं. त्यांच्यापुढे एक डेस्क असतो आणि त्या डेस्कवर सर्व त्यांना त्या कम्प्युटरवर सर्व दिसत असतं की कोणत्या कारणामुळे या या महिलेला किंवा या लाडक्या बहिणीला हप्ता आलेला नाही. त्यामुळे जर कारण त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यालायक असेल तर नक्कीच तुम्ही त्याच्यामध्ये दुरुस्ती करू शकता. याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर तुम्हाला सोळावा हप्ता आला नसेल तर इथून पुढे येण्याचे चान्सेस आहेत का, तर माझ्या मते उद्याही हप्त्याचं वितरण सुरू राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्या जर का परत हप्ता जर का वितरण राहिलं तर नक्कीच त्याची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे काही प्रश्न पण मी छोटे मोठे प्रश्न पण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सोबत तुम्हाला आज सोळाव्या हप्त्याचं वितरण सुरू आहे याची देखील एक अपडेट दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.